नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेत दुपारचे तीन आणि सर्वजण ब मला विचारत होते की ताई येडीला कधी आणणार, येडीला कधी आणणार, येडीला दवाखान्यात नेलेलं सर्जरीसाठी, टायगरची फ्रेंड येडा येडी. तर येडीला आता फायनली आज आणणार आहे. म्हणजे आता गाडी आलेली आहे खाली मैदानात. तर ते लोकांनी कॉल केला की तुमचं डॉग घेऊन जावा. तर आता टाय येडीला आणणं म्हणजे लय मोठं रिस्की काम आहे, कारण ती कधी मैदान सोडून खाली गेली नव्हती. आणि आता रस्त्यात तिथं जर सोडलं, त्या लोकांना म्हटलं तुम्ही आणून सोडा, तर ते म्हणतात आम्ही सोडू शकत नाही, आम्ही फक्त गाडीतून त्यांना खाली सोडू शकतो बस, बाकी आता आम आमची जबाबदारी नाही ती, आम्ही तुमच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवायचं काम केलेलं आहे, एवढंच आहे. तर म्हणलं ठीक आहे चला. तर ते म्हणाले तुम्ही गाडीपर्यंत या आणि तुमचं डॉग तुम्ही घेऊन जावा. मग आता आम्हाला जायचं आहे, तर मी आणि सुमित चालले आता आणायला. तर बघूया येडी येते का कुठे अजून पळते, आम्हाला भागवते ती. चला बघायला. काजळ्या इकडे ये रे, इकडे ये. कशाला भुकतोय? हा कशाला भुकतोय तू? काय गरज आहे तुला भुकायचे? काय गरज आहे? ए काढली सुमित, कुठे आहे? हे यांच्यापासून हे कर त्याला. ही बघा या ॲनिमलची गाडी आले, येडीला घेऊन गेलेले ना ती गाडी. हे गप गुड्ड्या बाजूला बांधून द्या आणतात.
आली
मग अशी जाण एकटीच आहे ती.
नाही, आतमध्ये आहे. हा, इकडनं येईन वहिनी, इकडनं इकडनं इकडनं.
कुठून आहे? इकडून येईल.
हा,
येडे, ए येडी कुठे गेली, कुठे गेली? चल या येडे, चल चला या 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 इकडं, चल इकडे, ए इकडं इकडं, नो नो. येडी बघा असं कुठे फिरायला लागली, हिला काय रस्ता समजेना. येडे ए समीत, ती खाली जायला लागली सुमित, चल या या.
कुठे गेली?
ती बघ तिला रस्ता कळत नाही.
घाबरली हा, तिला सोडलंय ना वहिनी, ती घाबरली त्यामुळे ती पळते.
हम्म जाईल ती जाईल. ए गुड्डा इकडे, ही कुत्री हाकल सगळी.
जाईल बरोबर. हट समे, चल.
हा चला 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 चला.
गेली गेली वहिनी, गेली गेली.
ए इकडे ये चल. ए येडे, अरे तिला चुक चुक कर, हे भुकतायत ना तिला म्हणून. हा thank you, धन्यवाद.
ती इकडून आली बघ. आली का नाही? तिकडे गेली कुठं? जा घेऊन ये.
कुठे घेऊन येऊ तिला?
ती बघ तिकडे कुठं गेली. ए गप बसता का जरा, गप बसता. ही बघ ही कशी आली बिचारी गपचूप. हा, आणि ते कुठे येडपाट गेले? जा तिकडून आण जा. ती घाबरली असेल तर गल्लीत बसली असेल. जा गल्लीतून जाईल कुठं पण तिकडं. नाही तिकडून आली का? तिकडून बघ तुम्ही तिकडे गेलाय. आली का? आणि इकडून आण तिला. ती कधी इकडं आलीच नाही ना, या मैदान उतरून कधी खाली आलीच नाही, म्हणून काय झालंय अये त्याच्यात कुत्र्यांनी येडं करून टाकलं तिला. तिकडे गेले जा तिला आण, हाकलत हाकलत आता ती बघ तिथं गाडीच्या मागे गेले. चुक चुक करत आण सुमी तिला, ती येईल बरोबर. यो येडे यो यो. तिला हे दिलं असतं ना तोंडाला बांधायला त्याला, त्यांनी बरोबर पर्यंत आणून सोडली असती. ती खालीच पळायला लागली आता. कुठे गेली? यो यो. तिला काहीच कळणार असतं. ए ए मंद, चल या या यो. टायगरला सोडवायला लावू का? टायगरच्या बरोबर येईल.
हा, टायगरला सोडव ना.
कुत्र्या
बावला बावला.
कुत्रीला आणायला टायगरला घेऊन आलोय. आता येईल बरोबर. टायगरला शोधायला पाठवलंय तिला. टायगरला आण इकडे, टायगरला आण. टायगर ये लवकर. अरे येडी कुठे गेली? येडी कुठे गेली? अरे ती येडी कुठे गेली बघ. हे बघ इकडे गेली, इकडे इकडे इकडे. या यो यो टायगर.
जा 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 जा.
जा, कुठं आहे ती?
ती बघ.
या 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 आली.
या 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 या.
टायगरला बघून आली. टायगर आली, या आली या.
आली या. आली. एक नंबर.
हा चला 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 घरी चला आता, चला आता घरी चला, घरी चला, चला चला चला.
चला चला घरी जाता, घरी घरी घरी. चला.
हा या, चल चल. अरे येडे, तुला कधीपासून बघतोय येडे, का का पळते तू? हा चल, उचलून घे तिला, चल चल घे उचलून घे, चल चला चला चला.
ये ना आता परत पळायची.
हा चला. <laughs> काय आयडिया केले आम्ही बघा.
टायगर आला तर बरोबर एक हे बघ, आबा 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 आता किती खुश झालाय.
खुश झालाय बा.
हा, हा. तो दिला तो मला घे. टायगर त्याला घ्यायचं उचलून घेऊन ये.
हे कुठे घे त्याला उचलून. कुत्रीला आण. तिकडे गेलेली पार पुढं निघून.
बरं बरं झालं ती गेली नसती कुठं ती वाकडून.
तर टायगरला बघून आली ती बरोबर पळत, म्हणून म्हणलं याला सोडा पहिले. चल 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 चला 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 चला.
चल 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 चल.
काय बाबा, लय मोठा रेस्क्यू केलाय आम्ही.
आली बाबा एकदाची नशीब त्या टायगरला बोललो ना तर ती आलीच नसती.
भागो भागो टायगर, भागो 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 भागो. चला चल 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 चल, नको इथंही कुत्री भुकतायत ना.
चला चल. घाबरली.
चल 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 चल
मैदानात सोडून दे, मैदानात सोडून दे.
चलो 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 चलो.
सोड.
सोड आता तिला, सोड जा.
येड्या.
येडे या, ही बघ तुझी बहीण आली.
चल या. आली आली आली
अरे बापरे,
आली मस्ती आली.
तिची दिशाभूल झालेली. टायगरला नेलं, टायगरला बघून ती पळत आली. मग आता खुश झाले, आता खुश झालेत बघ कसे. टायगर चाल, चला चला चला.
राऊंड मारते सगळीकडे, सगळीकडे राऊंड मारते.
या तिला पाणी दे, पाणी द्या टोपात टोपात.
शर्ट काढून टाक सुमित त्यात. ए सुमित घे याला आवाज दे. टायगर चल या इकडं.
चल ये बाबल्या, ए येडे इकडे ये, चल पाणी पियाला. अरे खुश झाली, खुश झाली, खुश झाली.
टायगर कडे जाईल आता.
एवढी जीप काढले बाहेर येडी.
पाणी दे, पाणी दे तिला, पाणी दे.
थांबा ना, थांबा ना, दम खाऊ द्या तिला. येतच नव्हती, गाडीतून उतरली आणि पळतच सुटली ती इकडे तिकडे. कुत्रे भूक, अहो खालची इकडे गेली त्या गल्लीतून तिकडून तिकडून कुठे शोधली तिला आम्ही. थांब पाणी देते, पाणी. हा आहे बाई इकडे, जर या या या, थांब. माझ्या टायगरने आणली तिला, आहे ना तागुली? येडे या, दर या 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 या, दर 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 या या. ही पाणी तुला प्यायचं आहे नाही? खुश झाली बिचारी, खुश झाली. अगं बिचाऱ्या कधी मैदानातून बाहेरच गेले नाहीत. हे मैदानाशिवाय त्यांना रस्ताच माहिती नाही, कधीतरी काय करणार. तुला मी बोलवते बोलवते तर तू पळतच सुटलीस येडी. हा
टायगर.
अरे टायगरला सोडलं, टायगर घेऊन आलाय तिला तिकडून.
टायगरला टाकून द्यायचे ना त्यांच्या गाडीत.
टायगरला बघून जी पळत सुटली ना डायरेक्ट टायगरचा आवाज ऐकल्यावरती. नो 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 तागुली, तिची तिचे ते हे केलं ना, औषध लावलंय.
टायगरला सोडायचं ना त्यांच्यासोबत गाडीतून, बोलायचं याला पण घेऊन जावा.
हा दवा गाडी गेलेली निघून है ना तागुली. येली आली ना, येली आली ना. अशा रीतीने येडी आलेली आहे. तुम्हाला मी बोललेली आणि मला बरेच जण बोलत होते की ताई येडी कधी येणार आहे, कधी येणार आहे. तर तिला आणलं. मी म्हटलेलं ना तुम्हाला, तिला पंधरा दिवसानंतर तिची सर्जरी झाल्यानंतर थोडेसे ते म्हणाले की तिला रेस्ट करू द्या, तिची जखम बरी होऊ द्या, मग नंतर आम्ही त्यांना सोडू आणून. तर त्यांनी तसंच प्रकारे आणून सोडला. तर नेताना त्यांनी कसं इथून बांधून नेलेलं, पण हे येडी कशी आहे, या मैदानाच्या बाहेर जात नव्हती, त्यामुळे तिला बाहेरचं जगाचा काय अनुभवच नाही आहे. असं हे मैदान आहे की मैदान एवढंच तिला माहिती आहे. त्यामुळे तिला बाहेर गेलं सगळी दिशाभूल झाली. शेवटी टायगरला रेस्क्यू करायला लावून तिला घेऊन आणलं.
चल इकडे या. चल.
तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.